jennifer winget एक अशी अभिनेत्री आहे जिने टी व्ही शोमधून सर्वाधिक कमाई केली. सर्वाधिक कमाई करणाऱ्या टेलिव्हिजन अभिनेत्रींपैकी ती एक आहे. तीस मे रोजी जेनिफरचा वाढदिवस असतो. भारतीय दूरचित्रवाणी अकादमी पुरस्कारांसह अनेक पुरस्कारांनी तिचा गौरव सुद्धा करण्यात आलाय. तिने बाल कलाकार म्हणून बाराव्या वर्षीच या इंडस्ट्रीमध्ये पाय ठेवले. एकोणीसशे पंच्याण्णवच्या अकेले हम अकेले तुम या चित्रपटाद्वारे तिच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. दोन हजार दोनमध्ये शाकालाका बुम बुम या चित्रपटाद्वारे तिने टी व्हीवर पदार्पण केलं होतं. त्याचबरोबर अनेक जाहिरातीत सुद्धा जेनिफरचा फोटो किंवा व्हिडिओ आपल्याला दिसत असायचा. jennifer winget आणि करण सिंह ग्रोवर या दोघांचं लग्न झालं होतं. दोन हजार बारामध्ये दोघांनीही लग्न केलं होतं, पण अवघ्या दहा महिन्यातच दोघांचं लग्न तुटलं. यानंतर जास्त चर्चा झाली ती जेनिफरच्या एकटे राहण्याची. मीडियामध्ये दोघांमधील नात्यात असलेल्या तणावाच्या बातम्या अनेक दिवसांपासून सुरू होत्या आणि यावेळी दोघांनीही कबूल केलं नव्हतं. पण जेव्हा तिचा पहिला सिनेमा फिरसेच्या शूटिंगमध्ये ती बिझी होती, यामध्ये कुणाल कोहलीने सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं, तर करण बिपाशा बसूसोबत एका सिनेमाच्या शूटिंगमध्ये व्यस्त होता. आणि याच दरम्यान करण आणि बिपाशामध्ये जवळीकता निर्माण झाली आणि जेनिफर हळूहळू बाजूला गेली. करणचे जेनिफर सोबतचे हे दुसरे लग्न होते. त्याचे पहिले लग्न अभिनेत्री श्रद्धा निगम सोबत झालं होतं. मात्र केवळ दहा महिनेच या दोघांचं लग्न टिकलं होतं. जेनिफर ऐश्वर्या रायच्या कुछ ना कहो दोन हजार तीनच्या चित्रपटात झळकली होती. चाइल्ड आर्टिस्ट पूजाची भूमिका तिने केली होती. तिचा रोल फार काही मोठा नव्हता, पण ती नेहमीच लोकांच्या लक्षात राहिली. जेनिफरने दोन हजार बारामध्ये दिल मिल गएमध्ये तिचा कोस्टार करण सिंह ग्रोव्हर याच्याशी लग्न केलं होतं, पण अडीच वर्षातच दोघे जण विभक्त झाले. तुम्हाला जेनिफरची कोणती सिरियल किंवा व्हिडिओ सर्वात जास्त आवडला होता हे नक्की कळवा. तिची जोडी तुम्हाला कोणासोबत आवडते हेही कॉमेंट करा आणि अशाच एंटरटेनमेंट अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.